नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव येथे आदिवासी समाजाची बैठक. चाळीसगाव शासकीय विश्रामगृह चाळीसगाव येथे आदिवासी समाजाची येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काय भूमिका असावी यासाठी चिंतन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी आदिवासी समाजाचे नेते उपस्थित होते आणि माननीय असलमभाई, एकलव्य अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष, माननीय रेवळनाथ जाधव, एकलव्य आदिवासी बहुजन पार्टी, माननीय सुधाकर वाघ, एकलव्य आदिवासी संघटना, माननीय संदीप लांडगे, राष्ट्रीय जनमंच पक्ष, माननीय मुकेश नेतकर, बहुजन क्रांती मोर्चा, माननीय असलमभाई, एकलव्य अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष. लवकरच चाळीसगाव विधानसभेत एकलव्य आघाडी स्थापन करण्यात येईल अशी सर्वानुमते बैठकीत ठराव मंजूर करण्यात आला.